काय ताई, काय झालं?
आम्हाला का बांधून ठेवलं, सोडा ना.
मी आता काय तुमचे पैसे घेतले नाही ना, वस्तादांनी घेतले, मग मला का बांधून ठेवलंय? म्हणजे तुम्ही माझे भाऊ, मी तुमची बहीण, है ना? आता तुम्ही भावाला राखी, बहिणीला राखी बांधायची.
तीन महिने झाले हा माणूस आम्हाला पळवतोय. तुला जेवढे पैसे दिलेत ना तेवढ्याची तर ही जिम. तू पैसे दे, दुसऱ्या दिवशीपासून आम्ही येणं बंद करतो.
समजा पैसे आहे ना, ते लवकरात लवकर द्या. बायका आपल्या जिमला आले की त्यांच्या बरोबर आहे ना, त्यांचं नवरं बी येणार, बरोबर? मग आपली बी राहते ना.
खास बायकांसाठी आहे तिथून तिथे.
चांगली आयडिया आहे.
चांगली आहे.
एकदम एकदम भारी कडक आयडिया आहे.
जाऊन तर बघू आता कशी आहे जिम.
बघूयात कशी. ऍड तर खूप केली.
कितवा मजला आहे?
चौथ्या मजल्यावरती आहे. ऍड मध्ये तर मोठी दिसली चांगली.
बघू आता.
बघूयात आता किती नंबर. अरे, लिफ्टला काय झालं मध्येच?
जमत नाही. चौथा मजला सांगितला होता ना.
पण मध्येच अडकली लिफ्ट. हे तुझ्या वजनाचे परिणाम आहेत सगळे.
खाली चाललोय आपण आता परत.
जाऊ वरती, थांब.
चौथा मजला कळतो का चौथा?
तुझं वजन बघ किती. ती खाली आली लिफ्ट, थांब आता जाईल वरती.
माझं माझं वजन स्वतःच आता बघू ना, करू वरती जाऊन वजन कोणाचं किती आहे.
हो, कळेलच तुला, बघ.
माझं वजन दिसत फक्त.
तुला सांगतील ते आता.
काटा सांगेल आता, काटा जिम मधला कोणाचं वजन किती आहे.
सगळं सांगतील ते. साईज पण मॅटर असते त्याच्यामध्ये. उंची बघ, एवढ्या एवढ्या उंचीला वजन किती झालेलं आहे तुझं.
बघू बघू, काट्यावर जाऊन सगळं बघू.
बघूयात, कळणारच लवकर आता कोणाला जास्त गरज आहे ते.
कळू दे, कळेल कळेल, सगळं कळेल.
सगळं लक्षात घे आता.
इच्छाच नाही वजन कमी करायची ना, म्हणून म्हणून ती लिफ्ट मध्ये अडक.
उद्यापासनं उद्यापासनं लगेच लावावं लागेल तुला जिम, बघ तू.
बघू बघू.
चला बघ, चला शूज काढ पहिले इकडे. छानच दिसते बरं का जिम. चला, मस्त दिसते बरं का, प्रशस्त एकदम.
Monday to Saturday. चला.
आहे का कोणी? चुकीच्या वेळी आलो का काय आपण?
असेल ना. हा, इकडे दिसतंय कोणतरी. चला.
नमस्कार.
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 ते जिम लावायची.
हो का? अरे वा, कोणाला लावायचे?
हिला,
तुला.
तुला
मला काही गरज नाही जिमची, तुला लावायची जिम.
तुला तुला गरज आहे, तुला बघ गरज आहे, हा गरज आहे. साईज बघ केवढी झाली आहे.
साईज काय, डबल एक्सेल मी एक्सेल वरती आले आता.
एक्सेल नाहीये, डबल एक्सेलच आहे.
अरे स्वतःची ढेरी बघ, ढेरी.
ढेरी नाही, प्रॉपर्टी म्हणतात त्याला, प्रॉपर्टी.
बटन बाहेर दिसायला लागले सगळे. प्रॉपर्टी विकायला काढा ही प्रॉपर्टी. कोण घेतय बघ प्रॉपर्टी.
काही गरज नाही, राखायची असती ढेरी, विकायची नसती.
राखी कोण घेईल का बघ.
तू पण बघ लग्नाच्या वेळेस केवढी होती, चवळीची शेंग होती, आता बघ केवढी झाली.
मान्य कर जरा.
भोपळा भोपळा झाला डायरेक्ट, टुनुक टुनुक उड्या मारणारा नुसता.
अहो सांगा की.
तर काय बोलू वहिनी मी?
मी
भोपळा भोपळा स्वतः स्वतःच कसं डांगर झालंय, डांगर.
हो भोपळा.
अहो
ए डांगर बिंगर नाही बोलायचं काय?
मग काय बोलायचं?
मी आम्ही आम्ही
तू आहे कारण तू झाली भोपळा.
डांगर आहे तू, तू डांगर.
हो भोपळे भोपळे भोपळे.
मान्य कर, सायकलची गरज आहे. जिम लाव.
अहो अहो थांबा थांबा थांबा, मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही असं भांडू नका हो.
सांगा तुम्ही काहीतरी, किती गरज आहे तिला.
अहो थांबा हो. माझा लग्नावरचा विश्वास उडेल. अहो अजून लगीन व्हायचंय माझं.
नका करू लग्न.
अजिबात नका करू.
अहो काय बोलताय तुम्ही?
बरोबर आहे.
हे अशी बायको पदरात पडती, पहिले वाटती छान, नंतर बघा.
पण ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कोर्टात आल्यासारखे एकदम भांडायला लागले.
हा हा वहिनी, प्रकरण वाढण्याच्या आधी तुम्ही त्यांना आधी जिम दाखवा बघू.
जिमला आलाय ना तुम्ही?
जा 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 लवकर जिम दाखवा.
दाखवते. हे आवराल का तुम्ही?
समजा आवरतो, झाडून काढतो, मग तुम्ही त्यांना जिम दाखवा जा.
अहो, दोघांनी लावा. आपल्याकडे की नाही कपलसाठी एकदम खास ऑफर आहे सध्या, माहिती का?
बर
पैसे काय वर आले.
तुमचं पोट कमी होईल. चला या, जिम दाखवते या. हे ही आमची जिम आहे. हा, ते अं, आता आमच्या जिम मध्ये कसे माहिती का, ते काय म्हणतात ते, तो शब्द नाही का, ते सगळे एकदम नवीन नवीन, हा लेटेस्ट असे सगळे मशीन्स आहेत.
लेटेस्ट.
आणि आमचे मशीन आहे ना मॅडम, बायकांसाठी एकदम चांगले आहेत. तुम्ही बघा, एकदम भारी व्यायाम करता येतो बायकांना. हा
आज जरा लोक कमी वाटतंय का?
हा
अं, हा म्हणजे पन्नास एक जण आहेत, पण आता दुपारची वेळ आहे ना, दुपारची वेळ नसतं कुणी. तुम्हाला एकदम अशी मोकळी जिम बघायला मिळाली त्याच्यामुळे.
हिच्याकडनं तोंडाचा व्यायाम जास्त करून घे बरं का मॅडम,
अहो सर, असं काय बोलताय?
ते जास्त चालतं जरा.
आ- ऐका ना, मी काय म्हणते, कसे माहिती का, व्यायामाची गरज ना दोघांना पण असते, म्हणजे बाईला पण असते आणि बापाला पण असते. सगळ्यांनी व्यायाम करून एकदम असं फिट राहिलं पाहिजे, बी फिट. हा, कळलं का?
बरोबर,
कशी वाटली जिम?
छान आहे,
छान आहे.
छान आहे ना?
प्रशस्त आहे एकदम.
ते मॅडम काय म्हटलं होते ते लेट, हा लेटेस्ट सगळं आपलं.
लेटेस्ट.
चला तुम्हाला मेंबरशिप सांगते आता मी.
एवढं जरा डिस्काउंट बघा मॅडम आम्हाला.
हा, अहो देणार ना सर डिस्काउंट, देणार देणार डिस्काउंट पण देणार सर तुम्हाला. चला.
मग बघितली का जिम?
हो
बघितली
बर, कशी वाटली?
मॅडमने दाखवली सगळी, छान आहे, मस्त आहे.
चांगली.
बर बर बर. मग आता ऍडमिशनचं नक्की ना?
करूयात, तुम्ही जरा डिस्काउंटचं बघा.
अ-
मी काय म्हणते, ते अ, वजनावर डिस्काउंट असतो का?
म्हणजे
म्हणजे ज्याचं वजन जास्त त्याला जास्त डिस्काउंट असं, <laughs> म्हणजे त्यांना जरा जास्त स्वस्तात होईल ना.
ज्यांची उंची कमी पण वजन जास्त त्यांना पण डिस्काउंट असेल बघ जास्त.
वहिनी, अं, एक काम करा, आपल्याकडे जी जोडीची ऑफर आहे ना ती यांना सांगून टाका.
हा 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 सांगते कसं आहे.
हं?
बघा टिक टिक करावं,
हा.
अहो हे आमच्याकडे ना जोडीसाठी एक चांगली ऑफर आहे, म्हणजे पंधरा हजार रुपये वर्षभरासाठी तुम्ही भरू शकता. अं, नाही वस्ताद, आपण अं, अजून एक हजार चौदा हजारात द्यायची का मेंबरशिप?
पंधरा
चौदा.
थोडे कमी करा मॅडम.
मग ठीक आहे, देऊन टाका. हं?
हा, डिस्काउंट मध्ये पंधरा होते, अजून चौदा हजारात तुम्हाला आम्ही मेंबरशिप देतो वर्षभरासाठी. हा,
पैसे भरतो मी, तो काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही गॅरंटी घ्याल ना बारीक होईल.
गॅरंटी? तुम्ही आधी ह्या माणसाचं तोंड बंद होईल याची गॅरंटी द्या मला. हो, आले वडे खाल्ले, आले वडे खाल्ले,
ए माझे वडे नको काढू, तुला बिस्किट आणू लागतात किलो किलोनी, त्याचं बघ.
मग हा, किलो किलोने बिस्किट काय किलोने किलोने बिस्किट
हो, किलोनी आणू लागतात मार्केट यार्ड मधनं. हो, आणि आमच्याकडे चहा आहे ना खिरी सारखा पितो पितो आम्ही. हो, इतका
अरे बापरे,
खिरी सारखा चहा.
चहा असतो रोज, तीन तीन कप चहा असतो, बासुंदी चहा असतो स्पेशल.
हा
या कधी तुम्ही चहा प्यायला
नको नको बाबा.
बासुंदीच्या.
मग काय
बरं बरं जाऊ द्या, काय भांडताय आपले मगापासून. हे पहा, तुम्ही दोघं पण ना एकदम चांगले बारीक होणार आहात बघा. आता तुम्ही इथे आलाय ना, आता काळजी करू नका बघा. हा हा, फक्त व्यायाम करावा लागणार तेवढा.
हा, तोंड बंद करून दाखव आधी.
चॅलेंज घेते का मग?
कसलं चॅलेंज?
तीन महिन्यात दहा किलो पुढच्या.
हो, माझं ना होईल होईल, नक्की होईल.
हो, घे ना चॅलेंज मग.
तुम्ही दोघे एकमेकांना चॅलेंज द्या, आपण बघूया, आम्ही साक्षीदार कोणाचं वजन आधी कमी होतंय.
अहो, मी ओपन चॅलेंज द्यायला तयार आहे.
मी पण चॅलेंज ऍक्सेप्ट करतो.
या माणसाचं वजन काही कमी होत नाही.
तिच्या आधी मी चॅलेंज कम्प्लीट करणार.
हा बघा, अहो मॅडम तुम्ही पण त्यांचं चॅलेंज स्वीकारा.
ऍक्सेप्ट कर.
चला.
अहो, मी तर तयार आहे, कारण मी जिंकणार आहे, मला
रेडी.
हा बास की
माहिती आहे.
बघूच बघू.
मग चला.
असे हजार चॅलेंज दिले आणि हजार चॅलेंज घेत, हे पण मीच जिंकणार.
हजार तर जाऊ दे, हे एक हजार एक व तू कम्प्लीट करून दाखव.
आता एक काम करा, आता हे शेवटचं चॅलेंज घ्या.
हा हा एक शेवटचं चॅलेंज घ्या, आम्ही पण आहे, चला.
काय शेवटचं चॅलेंज.
चॅलेंज.
चॅलेंज.